नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहतात 7 Star News.
प्रथम 150 ग्राहकांच्या वचनपूर्तीनंतर पुन्हा एकदा आटपाडी येथील जॅग्वार सिटीतील पुढील 151 ते 300 प्लॉट ग्राहकांसाठी भव्य बक्षिसांची सोनेरी स्कीम घेऊन येत असल्याची माहिती शिवजल ग्रुप व सांगली जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष अमरसिंह देशमुख यांच्याकडून देण्यात आली. पाहुयात कोणती आहेत बक्षिसे.
आटपाडी शहरामध्ये एक चांगली कॉलनी आपण उभा करतोय की जे लोकांच्या ज्या अपेक्षा आहेत त्या सगळ्या पूर्ण करण्याचा आपण प्रयत्न करतोय. आणि हे सगळं करत असताना मला अतिशय आनंद होतोय की हे सगळं करत असताना आता 150 लोकांच्यासाठी ही बक्षीस आम्ही ठेवली होती. 1 ते 150 म्हणजे 150ला काहीतरी आपण ह्या गाड्या वगैरे ठेवलं. आता 151 ते 300 साठी सुद्धा काहीतरी पाहिजे ना, तेही जाहीर करतो या निमित्तानं. म्हणजे आता 150 साठी हे झालं, 151 ते 300 पुढच्या 150 साठी पहिले बक्षीस 10 तोळे सोने आहे, दुसरं बक्षीस 7 तोळे सोनं, तिसरे बक्षीस 5 तोळे सोनं, चौथे बक्षीस 3 तोळे सोनं, पाचवं बक्षीस 1 किलो चांदी, सहावं बक्षीस 1 किलो चांदी आणि सातवं बक्षीस 1 किलो चांदी. म्हणजे कोणी नाराज व्हायचं काय नाही. ह्याच्यात चिठ्ठी हा 150चा भाग, पुढच्या 150 साठी सुद्धा आम्ही काहीतरी घेऊन येतोय.
Ramesh Jadhav, 7 Star News, Vita.